पुण्यातील बुधवार पेठमध्ये अनेक ग्राहक, अनेक कस्टमर जात होते, येत होते आणि त्या ठिकाणी फिरून चक्करसुद्धा मारत होते. काही जणांना वाटत होतं की आपल्या मनपसंतीची महिला तरुणी त्यांना त्या ठिकाणी भेटेल का, आणि ज्यांना त्या ठिकाणी भेटत होती ते त्या महिलेसोबत त्या ठिकाणच्या रूममध्ये सुद्धा जात होते. पण मात्र ज्यांना त्यांच्या मनासारखी महिला भेटत नव्हती ते त्या ठिकाणाहून वापससुद्धा येत होते. पण मात्र बरंच फिरल्यानंतर काही लोक एका अशा कोठ्यामध्ये जात होते, त्या ठिकाणी होती एक सोळा वर्षाची तरुणी, दिसायला सुद्धा चांगली होती, पण मात्र त्या ठिकाणी तिच्यासोबत तिच्यापेक्षा दुप्पट वयाचे ग्राहकसुद्धा त्या तरुणीकडे जात होते आणि तिच्यासोबत नको ते कृत्य करत होते. या संपूर्ण प्रकारामुळं ती तरुणी आरडत होती, ओरडत होती आणि जेव्हा ती आरडत होती, ओरडत होती तेव्हा त्या कोठ्याची मालकीण त्या तरुणीला एका रूममध्ये कोंडून टाकत होती, शिवीगाळ करत होती आणि वेगवेगळ्या प्रकारच्या धमक्यासुद्धा देत होती. आता त्या तरुणीसमोर रडण्याशिवाय दुसरा काहीही पर्याय उरलेला नव्हता. ती जबरदस्ती हे सगळं त्या ठिकाणी सहन करत होती. तिच्यासोबत नवीन नवीन ग्राहक येत होते आणि त्याच पद्धतीनं करत होते. या संपूर्ण प्रकरण तिला मोठ्या प्रमाणात सहन होत नव्हतं, ती वैतागलेली होती, पण काय करावं काय नाही तिला काहीही समजत नव्हतं. पण मात्र ही जी तरुणी आहे सोळा वर्षाची, ती नेमकी इथं कशी आली होती, काय आली होती असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की तिच्याच मैत्रिणीनं तिला या ठिकाणी नोकरीनिमित्त आणलेलं होतं. चल तुला पुण्यामध्ये नोकरी लागते असं सांगितलेलं होतं आणि जवळच्या मैत्रिणीनं तिला फसवून बुधवार पेठमध्ये नेऊन विकलेलं होतं आणि घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच पुण्याच्या बुधवार पेठमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये एका कोठ्यावर एक सोळा वर्ष दोन महिन्याची तरुणी वेश्या व्यवसाय करत होती. तिची इच्छा नसतानाही कोठ्याची मालकीण तिच्याकडून जबरदस्ती हा व्यवसाय करून घेत होती आणि जर तिला हिला विरोध केला तर तिला कोंडून टाकत होती, तिला धमक्या देत होती, कारण की त्या कोठ्याच्या मालकिनीनं तीन लाख रुपयामध्ये ही तरुणी विकत घेतलेली होती. बघा आता त्या मुलीचं एवढं वयसुद्धा नव्हतं, पण मात्र तिच्यापेक्षा दुप्पट वयाचे लोक तिच्यासोबत येत होते आणि तिला घेऊन रूममध्ये जात होते आणि तिला मोठा त्रास त्या ठिकाणी होत होता. पण मात्र ती काहीही करू शकत नव्हती, काहीही म्हणू शकत नव्हती. पण मात्र एक दिवस तिला हा संपूर्ण त्रास असह्य झाल्याने सहन न झाल्याने सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तिनं बुधवार पेठमधून संधी मिळताच त्या ठिकाणाहून ती बाहेर निघाली, बस पकडली आणि थेट हडपसरला गेली आणि हडपसरला गेल्यानंतर जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. जेव्हा तिनं पोलिसांना तक्रार दिली त्या तक्रारीत तिनं सांगितलं की ती मूळची बांगलादेशी आहे, बांगलादेशची ती असून सोळा वर्ष दोन महिने तिचं वय आहे आणि त्या ठिकाणच्याच तिला एका मैत्रिणीनं पुण्यामध्ये नोकरीचं आमिष देऊन नोकरीनिमित्त पुण्यामध्ये आणलं होतं. दोघीजणी काही काळ भोसरी परिसरामध्ये सुद्धा नोकरीनिमित्त राहिलेल्या होत्या, पण मात्र त्या ठिकाणी नोकरी न मिळाल्यामुळं तिच्याच मैत्रिणीनं तिला बुधवार पेठेमध्ये आणलं होतं आणि तीन लाख रुपयामध्ये विकलेलं होतं. आता तिनं मैत्रिणीने तिला ते तीन लाख रुपयात विकलं आणि ती त्या ठिकाणाहून पसार झाली, फरार झाली. कुठं गेली आहे काय काहीही समजलं नाही. ती जी कोठ्याची मालकीण आहे तिनं त्या तरुणीला धमक्या द्यायला सुरुवात दिली होती की तू बांगलादेशी आहेस, तू हे जर कोणाला माहीत झालं किंवा तू बाहेर गेलीस तुला पोलीस पकडतील, तुझ्यावर कारवाई करतील, म्हणून तू या ठिकाणी सेफ आहेस, तू या ठिकाणीच राहा, सुरक्षित आहेस आणि तुला काही पैसे देखील मिळतील. जेव्हा ती विरोध करत होते तेव्हा तिला शिवीगाळ आणि धमकीसुद्धा ती महिला देत होती. पण मात्र संधी मिळताच तिनं पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. तेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि पाच महिलांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे, तर एका महिलेला सुद्धा अटक केलेली आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात. जवळचं कोण, लांबचं कोण, कोणावर विश्वास ठेवावा, कोणाला नाही ठेवावा असा प्रश्न अशा घटना आणि अशा गोष्टी ऐकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पडतात. आता ज्या पद्धतीनं एका तरुणीनं दुसऱ्या तरुणीची फसवणूक केलेली आहे या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.